परलेली बघ त्यांनी घेतली. बारीक होती ना ते?
बारीक जेली.
आईडी बापरे, कसनी होती बिजी, लाई मोठी होती. कॅमेरा चालू आहे.
बिजी गेली काही.
दोन होत्या कॅमेरावर लाल लाल दिसते.
चालूच आहे.
कसन्या होत्या, दोन होत्या, एक जेली. तुम्हाला कॅमेऱ्याने दिसली असेल कंप्लीट ती. हिब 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 आता कुर्ली लागली हा डेंजर. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकोली यूट्यूब चॅनलवर. मी गव्हाणकर. आज परत एकदा आपण चिंबोरे नायलून. मागची व्हिडिओ तुम्ही कुब्यांची बघली, माकल्यांची बघली. माकल्यानं जेल तू माकल्या काही नाही भेटल्या, खूप बघलं. नाविलाज नव्हता, नाविलाजामध्ये खूप बघलं घर आहे माझ्यापेक्षा, त्याच्यामुळं खूप बघलं, खूप भेटलं आपले ना थोडंसं. तर आता चिंबोरे नालून आता अशाच व्हिडिओ होतील आपल्या थोरथोऱ्या थोरथोऱ्या जावाला भेटत नाही आपल्याला व्हिडिओ बनवायला टाईम नाही भेट अजिबात. काय हरकत नाही, जशा भेटल टाईम तशा मी बनवते व्हिडिओ. लेट येताना व्हिडिओ आली. तर चिंबोरे नायलून बघा, सकाळचं टायमिंग आहे. इथं आयलून आम्ही उलव्यामध्ये आलून, उलवेशीमध्ये. तर फक टाकायला आम्ही जाऊ. पहिला घास बांधायला बसलून, घास घेतलं सकाळच, कोंबरीचं पाय ताजं ताजं. तर चला ते बांधलेला त्यांनी विणून, दोघ जण आयलून बांधून घेतलेला त्यांनी. आता कैसं बांधतं ते तुम्हाला तर माहीतच आहे. तर चला बांधतो ना तर रेलन ते तवरं, नंतर मग आतमध्ये आपण फक टाकायला जाऊ. फक टाकून झालं का पालवाला जाऊ. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर हे बघा कोंबरीचं पाय ताजा ताजा बघ, एकदम जिवंत, पिवलं भरक. फगवून येतो आणला मी 70च पग आणलं, फक्त 70 पग. ही काते आहे बघा, इथं शंकराचं मंदिर पण आहे. इथून इथून असं आतमध्ये जायचं आहे मला. चला पहिला फग फग रेलन ते बांधून देतो, आवरा रेलन त्यांनी तवरं बांधलं. तवरं बांधलं काय मी टाकायला सुरुवात करू. तर चला मंडळी बघा आमचं फग बिग बांधून झालेला. हे बघा घास आमचं कमी पडलं, अजून 70 फग होतं ना, 70 यांची 4 फग वरलं बघ, 66 पडलं बस, 66 बांधलं बस फक्त रामदे. चला काय हरकत नाही. बघा इथं बुटात. चला इथं टाकायला जाऊ आपण, आतमध्ये जाऊ तेव्हा कॅमेरा एकदा चालू करेल. तर मंडळी फक टाकतो ना मी, घाम निघलाय शाप, कारण की चिखलांशी फक टाकलेलात. हे बघा का ती राहिलं, तीनच राहिलं फक्त, 3 फक राहिलं, बाकीचं सर्व टाकलेलात. पाणी आले दाखव पाणी. निघा पाणी आले. आता या 3 फक कसं टाकतं ते भरपूर दिवसातून ते पण बघा.
तो तिथं आहे बघ, जवळजवळ 6 ते 7 फूट अंतरावर पक टाकतो ना मी. तवरा पण नाही ना, 5 असेल, 5 फुटावर, 5 वावी, सॉरी, 5 वावी असेल. असं 5 वाव अंतर घेतो तेवढ्या लांब टाकतो. 5 पण नाही, 4 काहीतरी अंदाज. खाली टाकलेलं, खाली भरपूर टाकलेलं आहे. सगळं बोला. टाकायचं तो. चला, लास्टचा बघ राहिलाय आपला. तो पण आपण टाकून घेतला. लास्टचा निशाणी नाही ठेवू, आम्हाला माहित आहे इथलं सर्व. लास्टचा दर फक्त वरलाय म्हणून तो आम्ही इथं बांधतो रिटर्न नको नेवासाठी. तर मंडळी चला, फक बिग आम्ही टाकून घेतलेलात. लय दमली, लय दिसांशी आलो ना त्यानं, लय दिसांशी आलो का दम लागतं पक्का. त्यांची चिखल पण होता भरपूर. हे बघा, हे बघा, जिटामध्ये आम्ही आली. तर चला आता पालवणीला जाऊ ना, तेव्हा बघा चिंबोऱ्या. पाणी झालं ना, पाणी 95चं पाणी आहे, थोडंसंच होईल, जास्ती नाही होणार. चिंबोऱ्या येतील, मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या येतील. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मंडळी बघा, कोल्लात बघ, हे बघ, तुम्हाला पावटी दिसत असतील ताज्याच, इथं जवळच होतं ते. हे बघ, हे बघा, ताज्या पावट्यात एकदम कोल्हांच्या पावटी. असं असं जे आहे तो वरती. हे बघा, हे बघा, कत्ते आहेत बघ, आवाज येते वरती कोल्ह्यांचा. पावटी बघा किती आहेत त्यांच्या, इथं वरती असतील ते. तर मंडळी चला, पालवणीला आपण चाललो न बघा, पाणी तर झालंय. पहिला फग आपला आलाय. पहिले बघन काय ते बघू आपण. बारीक आली आयडी. बापरे, कसनी होती बिजी, लई मोठी होती. कॅमेरा चालू आहे?
बिजी गेली काही.
दोन होत्या, कॅमेरावर लाल लाल दिसते.
चालूच आहे.
कसन्या होत्या, दोन होत्या, एक जेली. तुम्हाला कॅमेऱ्यानं दिसली असेल कंप्लीट ती. लई लाल लाल भरक होती का बिजी बाई. शिट. ही ब, ही ब, ही ब. आता कुर्ली लागली हा डेंजर.
असणीच होती.
याची मोठी होती ती, कुर्ला होता का काय समज नाही, लाल भरक होता. बघल्यावर ना भारी चिंबोऱ्या आल्या दोन, एक पक्कन दोन होत्या, एक झेली.
चालूनच नाही देत जिट. ही बघा, बारीक होती एक उरवली. कुर्ला होता जेला. कुर्ली आली बा. पाला इथे. कुर्ली आली बा, भरलेली आहे. बापरे, मोठी जेली, बारकी रेली रांडाची. बघली ना व्हिडिओमध्ये. दोन्हीला कुर्ल्याच होत्या, पण एक गेली, एक राहिली. इब इब कुर्ली बा. जेवण पालवीत असेल तर जमल तीन नाही तुला पालवाला. आता त्याच्याकडे दिले मी पालवाला. आता तुम्हाला परफेक्ट बघायला भेटेल व्हिडिओ शूट करू. ती आली. दोन आल्याचे दोन गेल्या. असती चाल. आली. दोन दोन पण बारीक. आली बघ.
बरं, जेली काय बरं?
आली बघ कुर्ली. साईज बाकी डेंजर येते बघ कुर्लीची. पैसे नाही जातील.
सोड तू.
कुर्ली.
दोन दोन.
शकतो तरी ती पोरली पण नाही पोर.
ती बाहेर दिली.
पोरली आतोस.
मीडियम आली. परलेली बघ त्याने घेतली. बारीक होती ना ते.
बारीक जेली.
बारीक झाली. बारीक लागली. बारीक चिंबोरी लागली. दिसते का मेरन?
दिसतंय.
पालव आता विनू वरवरचा वरवरचा ते. तर मंडळी चला, 30 पग राहिलं ना आपलं, नाही 25 ना र, 25 राहिलं ना जेव्हाचं. पटापट घेते ना आता ते पालवतील. बारीक. तर मंडळी चला, फग मी आता घेत घेत चाललोय बघा. आवर येतलं विनूला पाठवला वर्षी, कारण की इथं चिखल आहे भरपूर आणि पाय पण त्याचं सोलतील, त्याच्यामुळं त्याला वरती पाठवला मी. मी एकटा जेत जेत चाललोय. जे काय येतील त्या बघा आता. एक जंगट आला तिथं जोरप, कॅमेरा आतमध्ये होता. तर मंडळी बघा, कुर्ली आली बा. पाला नाही आपल्या चिंबोरीन, पाला कुठं लागल. आली बघा. फक्त चाललं फुकट. दुसऱ्या पालवणीला येतं ते येतं, नाही तर मग नाही पुणे चिंबोरी असं आहे. बारीक. ही बघा, ही बघा. परत आली बघ कुर्ली. इथं येवायला पाहिजे होती मोठी चिंबोरी. फक्त चाललं फुकट. आला ब, आला ब, कुर्ला आला. हे बघा, आतमध्ये चिंबोऱ्या आहेत, अशा दिसणार नाही घरी गेलो का बघा. बारीक बारीक पक्की येते.
आली मोठी कुर्ला आला बघ. आली दोन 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 दोन. गेलेल्या त्या. दोन दोन. या ब, या ब, दोन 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 दोन. मीडियम आली, कुर्लीच आहे पण. याच्यामधून पहिले पाहिला एक कुर्ली मोठी ती, एक आलती, दोन होत्या. आता बघू येते का ती. आली, वेगळीच आली, मोठी ती, ती गेली. दोन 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 आले. बारीक कुर्ला आला बा. कुर्ली आली बा अंड्याची. तर मंडळी बघा काय चिंबोरी आली ना डेंजर. बघा, कॅमेरा चालू करायचाच राहिला फक्त, परफेक्ट दिसले असते तुम्हाला. कुर्ली आहे मोठे साईजचे. चला आपलं बघा आता घेऊन झालेलात, फक्त दोन तीन राहिलं फक्त.
दोन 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 दोन. बारीक चिंबोरी जास्त येते मंडळी. तरी अजून एक आली आपल्याला. सर्व पग घेऊन झालं आपलं. लास्ट बघून बघू काय येते. पहिले वेळेला नाही आली, आत्ता नाही आली. चला, सगळं पग जावं झालं आपलं. विनू तिथं बसलाय. तर मंडळी चला, आम्ही पग बिग घेतलेलात. कॅमेरा दुर्कट दिसत असेल, काय हरकत नाही. आता घरी गेलो का चिंबोऱ्या दाखवीन तुम्हाला मी. चला, हे बघ सगळं बांधतून बिनतून चिंबोऱ्या भेटल्या, बऱ्यापैकी भेटले. तर चला जाऊया. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब पण करा आपल्या. चिंबोऱ्यांची व्हिडिओ बघली होस तुम्ही. मच्छर चावले पक्का आली ब, बेकार मच्छर चावले. तर चला, कॅमेऱ्याची चार्जिंग पुन्हा राहिली. Bye bye. घरी गेलो का चिंबोऱ्या नंतर दाखवीन तुम्हाला मी किती भेटले ते. तर मंडळी बघा, आपल्याला आवऱ्या चिंबोऱ्या भेटलेल्या होत्या. या बघा. बघा, सर्व विकलेल्या आहेत. तुम्हाला पण लागल्या तर भेटतील, कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा. एवढ्या भेटल्या फक्त 60च पग टाकलेला आपण, 66 पग. या कुर्ले आहेत बघ.